मी बबन मल्हारे पोकडे राहणार नावळा तालुका शिरूर जिल्हा पुढे मला, मला सुद्धा भरपूर शुगर वाढायची एकदा असं झाले की डॉक्टरांच्या गेलो त्यांचं शुगर चेक करायचं मशीनच लॉक झाले ते मला तुम्हाला काय त्रास होतो गुन मला काही त्रास होत नाही फक्त ताण लागते असं होते भाऊ बाकी काही नाही तुमची शुगर म्हणले असेच्या पेक्षा जास्त गेलेली त्यामुळं तुमचं शुगर वाढली तुम्ही जरा सांभाळा यासाठी म्हणून मी सरकारी दवाखान्यात गेलो त्यांनी मला कार्ड दिलं आणि डॉक्टरांनी सांगितलं आयुष्यभर तुम्हाला गोळ्या खावा लागत नंतर काय आलं कदम सरांनी काळवराम कदम सरांनी सरा मला सांगितलं माझ्या मन ला दम्याचा प्रॉब्लेम होता तीन झाली त्याच्यानंतर मला, <प्रावाँ> मला विश्वास आला मी स्वतः चालू केलं आता शुगर एकदम नॉर्मल आहे माझी चौथी बॉटल झाली तस मला एक सांगायला आनंद वाटतो कि माझ्याकडे एक अठ्यात्तर वर्षाचा वयोवृद्ध माणूस आहे त्याला दहा वर्ष झाले दिसत नाही आणि मुंबईच्या लानी सरांनी सांगितलं तुम्हाला ना दिसणार नाही परंतु काय झालं मी त्याचा अभ्यास केला त्याच्या के डोळ्याचा याला काय त्रास आहे फक्त त्याने काय सांगितलं की तुमच्या डोळ्याच्या त्या कमजोर झाल्या त्यामुळे तुम्हाला दिसता दिसणार नाही मी म्हणलं आपण प्रयत्न करू त्याच्या मुलाला सांगितलं काय असेल ती असेल तो पण म्हणला तुमचं काय असेल ती बेनिफिट पे देईन पण माझ्या वडिलाला दिसलं पाहिजे आता त्या मागचा मी तिसरी वॉटल दिली परवा मी जाऊन त्याला विचारलं काय फरक पडतो का तो म्हणला असं होते सकाळच्या बारी दिवस उजाडला ना समोर लिंबाचं झाड आहे त्याचा दिसतो आहे मी त्यांना सांगलं तुमचा कोर्स पूरा करा योगायोगाने होऊ शकतो की तुम्हाला परत तुमच्या नासा चालवून तुम्हाला डोळे येऊ शकतात ते म्हणले काय नाही मला थोडं जरी दिसलं तरी बरं होईल थोडं